नमस्कार, मी संजना. मालेगाव आणि बरंच काही या कसमादे अपडेटच्या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. या भागात आपण मालेगाव आणि सिनेमा याबद्दल बोलणार आहोत. कष्टकऱ्यांचा हात आणि त्या हातांचा ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे सिनेमा. दहा बाय दहाच्या पत्र्याच्या खोलीत दहा लोक दाटीवाटीने राहतात, हे मालेगावी सर्रास दिसणारं दृश्य आहे. सतत पावरलूममध्ये काम केल्यानंतर कामगारांच्या छातीत अत्यंत छोटे कण, धूळ जाऊन श्वसन यंत्रणा कमजोर झाली आहे. पण उल्लेख केला तसा रँडम पॅटर्नच्या धाग्याचा खोलवर परिणाम सुप्त मनात देखील न कळत होतो. काम करताना दिवसातील बारा तास व्हायब्रेशनने भरलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये घालवल्यानंतर डोळ्यात सतत दिसणारे उभे आडवे धागे आणि वस्तीत हृदय हरवलेल्या रेषा यांचा एकत्रित परिणाम न झाला तर नवलच. या रँडम पॅटर्नमध्ये तोलून धरणारी लय मालेगावकरांना सापडती ती म्हणजे सिनेमागृहात. दहा ते बारा तास पावरलूममध्ये सलग काम करताना आजूबाजूच्या असलेल्या गोंगाटात तुम्ही ऐकू शकत नाही किंवा तुम्ही बोललेलं दुसरा कोणी ऐकू शकत नाही. त्यामुळे एकाच वेळी आठ दहा मशीन्स चालवणारे हात मनात फक्त विचार करू शकतात. आता या संवादाला आपण स्वतःशीच संवाद असं गोंडस नाव द्यायला नको. पूर्वी तो विचार सिनेमा बघणाऱ्या पांढऱ्या पडद्याशीच स्वतःला जुळवून घेण्याचा, ती स्वप्न प्रत्यक्षात जीवनात पाहण्याचा असायचा. गेल्या वीस वर्षात काही वेड्या लोकांचा हा प्रवास सिनेमा निर्मितीपर्यंत येऊन पोचला. निकोल टेस्लाला अपेक्षित असलेली एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन यांना मिळतंय ते यंत्रमाग आणि सिनेमांच्या गाण्यामधून. मोठ्या पडद्यावर गाणी बघताना ती एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन मालेगावकर अनुभवतो तेव्हा भारावलेल्या त्या वातावरणात हार्मोनिक रेझोनन्स उत्पन्न होतो. त्यामुळे सव्वीस वर्ष जुन्या करण अर्जुनमधल्या जाती हूँ मैं गाण्याच्या वेळी प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेलं थिएटर बघून आश्चर्य वाटायला नको. भारतात सहकुटुंब सिनेमा पाहायला जाणं हा अनेकांसाठी सोहळा असतो. मात्र या शहरात सिनेमा पाहायला जाणं ही आत्म्याची, शरीराची झीज भरून काढण्यासाठीची गरज असते. दहा महिन्यापासून जास्त काळ सिनेमागृहे बंद राहिल्यास होणारे बरे वाईट परिणाम फक्त मनोरंजन उद्योगावर झालेले नसून रूट लेवलला झिरपलेले असतात. वेंट आउट होऊन पुन्हा कामाला जुंपण्यासाठी त्यांच्याकडे मनोरंजनाचं इतर कुठलंही साधन नाही आहे. जीवनावश्यक खर्चानुसार श्रेणी आणि किंमत निर्देशांक ठरवणारी एक प्रसिद्ध वेबसाईट आहे आणि त्यानुसार भारतातील सगळ्यात स्वस्त शहर मालेगाव आहे. पावरलूममध्ये दर आठवड्याला मिळणाऱ्या बाराशे ते सोळाशे रुपयात संपूर्ण कुटुंबाची उपजीविका कशी केली जाऊ शकते हा आउटसायडरसाठी संशोधनाचा विषय आहे. मात्र त्यातसुद्धा काही एक रक्कम चहा, बिडी आणि सिनेमासाठी खर्च करायला मालेगावकर कचरत नाही, कारण त्यांच्यासाठी हे सगळं अन्नपाना इतकंच महत्त्वाचं आहे, ज्याची केवळ तो कल्पनाच करू शकतो. तसं स्वप्नवत जगणं फक्त चित्रपटात शक्य आहे. त्यांच्या भावनाचा निचरा होण्यासाठी एकमेव जागा म्हणजे चित्रपटगृह. मालेगावचा प्रेक्षक सिनेमाच्या बाबतीत भूतकाळात रमणार आहे. मात्र यामागं फक्त नॉस्टेल्जियाचे उमाळे नसून वर्तमान सुसह्य करण्याआधी त्याने निवडलेल्या सुटकेचा मार्ग आहे. सिनेमा व्यतिरिक्त थिएटरभोवती अर्थव्यवस्थासुद्धा भूतकाळात अडकू नये हे विशेष. मालेगावच्या पुढच्या भागात आपण सिनेमाचं वेड आणि त्याबद्दलचे किस्से जाणून घेणार आहोत. ही फक्त ओळख होती. हे किस्से जाणून तुम्हाला कळेल की मालेगावकर सिनेमा बाबतीत तसेच चित्रपटाबाबतीत किती वेड आहेत. दरम्यान या भागात आपण इथेच थांबूया. या भागाबद्दल तुमचं मत काय? हा भाग आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी कसमादे अपडेटला आठवणीनं सबस्क्राईब करा.